हा एल्गार मोर्चा आयोजित केला. तर याच्यामध्ये प्रमुख मागण्या अशा होत्या की ज्या जी आर मध्ये शिरपूर तालुक्याचं नाव समाविष्ट होतं त्या तालुक्याचं नाव अचानक बुवा ते गायब होतं आणि त्याला बुवा हा फेक जी आर आहे असं जे संबंधित अधिकारी आहेत तेच आपल्याला सांगतात.
साहेब येत आहे का इथं?
म्हणजे या शासनाच्या काळामध्ये फेक जी आर सुद्धा फेकले जातात. तर हे मोठं आपल्या शिरपूर तालुक्याचं दुर्भाग्य आहे तालुक्यामध्ये. परंतु शेतकऱ्यांची दयनीय अवस्था आहे की या विकासाच्या नगरीमध्ये दोन दोन शेतकरी आत्महत्या करतात, याची खंत कोणाला वाटू नये, शासनाला सुद्धा वाटू नये. आणि हा समावेश झालेला तालुका अचानक कसा डिलीट होतो तर याची सुद्धा एक चौकशी केली गेली पाहिजे. आणि हा शासनाला मी नम्र विनंती करतो की हा तात्काळ याचा समावेश झाला पाहिजे. तर प्रामुख्याने लोक म्हणतात की लोकप्रतिनिधींवर बोलू नये. लोकप्रतिनिधींवर का बोललं जातं? ते सत्तेवर आहेत. या तालुक्यामध्ये दोन दोन आमदार आहेत. दोन दोन आमदार असताना ते सत्तेत आहेत. विशेष म्हणजे सत्तेत असताना सुद्धा इतर तालुक्यातले जे आमदार खासदार आपला तालुका हा अतिवृष्टीमध्ये कसा येईल, त्याला वेगवेगळ्या योजनांचा फायदा कसा मिळेल, आपल्या शेतकऱ्याचं जे अश्रू आहेत आपण कशा पद्धतीने पुसू या प्रयत्नात असताना आपल्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी जर झोपा काढत असतील तर त्यांच्यावर बोलणं येतच. तर आमच्यावर त्यांना बोलायची इच्छा नाही, परंतु एक शासनाचे प्रतिनिधी म्हणून आम्ही त्यांना बोलतोय. तर आज शासन कोणाचं आहे तर त्या अनुषंगाने तात्काळ आमदार साहेबांनी याच्यामध्ये दखल घ्यावी आणि त्यांनी हा तात्काळ अतिवृष्टीमध्ये घोषित करावा. आणि राहिला दुसरा प्रश्न, सातबारा कोरा कोरा कोरा. तर हा सातबारा कोरा कोणी दिलं होतं आश्वासन, कोणी सत्तेचं हे केलं होतं? तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमची जर सत्ता आली तर आम्ही सातबारा कोरा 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 अशी घोषणा दिलेली होती. लोकांनी मागितला नव्हता, त्यांनी आश्वासन दिलं होतं मतं घेण्यासाठी. ते आश्वासनाची नैतिक जबाबदारी आहे ती पाळली पाहिजे, म्हणून शासनाकडे ही सुद्धा मागणी आम्ही केलेली आहे. तर आम्ही त्या या तहसीलदार साहेबांना असेल किंवा ज्या शासनाच्या प्रतिनिधींना आम्ही विनंती करतो की या तालुक्याचं दुःख आपण शासनापर्यंत पोहोचवावं आणि यांना कसं आपल्याला हे दुःखाचे अश्रू कसे पुसता येतील तर त्या अनुषंगाने योग्य ती कार्यवाही करावी अशी मी त्यांना नम्र निवेदन करतो व शेतकरी फाउंडेशन शिरपूर यांच्या वतीने या मोर्चाला जाहीर पाठिंबा देतो. आणि त्याचप्रमाणे येणाऱ्या या मागण्यांचा पाठपुरावा करण्यासाठी येणाऱ्या ज्या मोर्चा असेल, आंदोलन असेल यांचा देखील आमचा जाहीर पाठिंबा राहू. आम्ही सदैव या शेतकरी प्रश्नाच्या मागे अनेक वर्षापासून उभे आहोत, आताही आम्ही पोटतिडकीने उभे राहू एवढं मी नम्र विनंती करतो.